Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. शहर सोलापूर दक्षिण विधानसभा राष्ट्रवादी संवाद मेळावा संपन्न.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आवाज जरा अजून पाहिजे, इलेक्शन जवळ आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. राष्ट्रवादी संवाद यात्रा हे सोलापूर शहराच्या 26 प्रभागामध्ये रोज एक अशा प्रकारे होत आहे. त्याच अनुषंगाने आज प्रभाग क्रमांक 25 येथे ही राष्ट्रवादी संवाद यात्रा आलेली असता या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे सन्माननीय मार्गदर्शक आदरणीय भारत जाधव साहेब, माझ्यासोबत आलेले सर्व माझे राष्ट्रवादीचे सहकारी, त्याचबरोबर त्या भागातील त्या विधानसभेचे अध्यक्ष आमिर शेख, शरीफ पटेल, कविता पाटील, किशोर चव्हाण, संजय पाटील, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय मकबूल मुल्ला साहेब, या भागातील प्रभाग अध्यक्ष प्रदीप बाळशंकर, मीनाक्षीताई कांबळे, संदीप माने, कृष्णा फुलारी, किशोर गायकवाड, गोविंद मादगुंडी, अनिता वाडेकर, नौशाद बी शेख, वैशालीताई सावळगी, शिवम्मा मंजिली, निर्मला राऊतराव, सिद्धार्थ कांबळे, शिवराज लोखंडे, प्रमोद कांबळे, रोहित इरकल, खाले साब सय्यद, लताताई रणदिवे या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा आजचा हा संवाद दौरा आणि संवाद बैठक आयोजित केली. अनेक लोकांची इथं भाषणं झाली, अनेक लोकांनी अनेक सूचना केल्या, आमच्या सर्व सहकाऱ्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. या भागातील कृष्णा फुलारी, प्रदीप बाळशंकर, किशोर गायकवाड आणि लता रणदिवे, संकेत माने या भागातील पदाधिकाऱ्यांनी आपलं मत मांडले. प्रत्येकाचं म्हणणं असंच होतं की बाबा या भागामध्ये नगरसेवक म्हणून भविष्यकाळामध्ये मकबूल मुल्ला यांना उमेदवारी द्यावी. त्याचबरोबर मीनाक्षीताई कांबळे यांच्या देखील नावाचा उल्लेख झाला. मी आपणास अध्यक्षांच्या परवानगीने सांगू शकतो, राष्ट्रवादीचा हा कार्यकर्ता, राष्ट्रवादीचा पदाधिकारी या भागामध्ये नगरसेवक नसताना देखील जनमानसाची कामे करतो. तो राष्ट्रवादीचा नगरसेवकच आम्ही त्यांना समजतो. भविष्य काळामध्ये निश्चितच पक्ष त्यांच्या चांगल्या कामाची दखल घेईल आणि निश्चितच त्या गोष्टीचा विचार होईल असं मी आपल्याला शब्द देतो.
आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, पालकमंत्री दत्तामामा भरणे यांच्या विचाराने राष्ट्रवादी आपल्या दारामध्ये आलेले आहे. आपल्या समस्या जाणण्यासाठी, आपले प्रश्न सोडवण्यासाठी, आपलं गाऱ्हाणं ऐकण्यासाठी हा पहिला पक्ष असेल की आपल्याकडं आपल्या दारातून आपल्या समस्या जाणून त्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. आत्ताच मकबूल मुल्ला साहेबांनी या भागातील समस्याचं एक पत्र अध्यक्ष साहेबांनी माझ्याकडे दिलं. त्यामध्ये या भागामध्ये डासाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे औषध फवारणी होत नाही आहे, धुराटणी होत नाही आहे, गटाराचं सफाईचं काम होत नाही. निश्चितच आदरणीय पालकमंत्री साहेबांना या शुक्रवारच्या दौऱ्यामध्ये या भागातील समस्या सांगू, त्या समस्या सोडवण्यासाठी आयुक्तांना आदेश देण्यासाठी भाग पाडू. त्याचबरोबर ह्या भागामध्ये येमुलवाडा नगर, राजीव गांधी नगर, महालक्ष्मी नगर, चिश्ती नगर या भागामध्ये पाण्याचा पुरवठा नाही आहे, पाणी तिथं उपलब्ध होत नाही आहे. त्यासाठी पाणी टँकरची व्यवस्था व्हावी याकरता देखील त्यांनी मागणी केलेली आहे. निश्चितच त्या तुमच्या मागण्या आहेत. पालकमंत्री साहेब शुक्रवारी सोलापूरला येतील, त्या दिवशी आयुक्तांना या संदर्भातलं सूचना करण्यासाठी आम्ही पालकमंत्र्याला साकडं घालून निश्चितच आपल्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करू. आदरणीय पवारसाहेबांचे विचार, आदरणीय दादांचे विचार या भागातील प्रत्येक घराघरात पोहोचण्यासाठी या मागील 4-5 वर्षापासून मी पाहतोय, मकबूल मुल्ला असतील, मीनाक्षीताई असतील, ह्या भागातले सर्व पदाधिकारी असतील, ते शर्थीचे प्रयत्न करत आहेत. निश्चितच राष्ट्रवादीचा पदाधिकारी आणि कार्यकर्ता हा निष्ठेने काम केला, निष्ठेने पक्षासोबत उभारला, निश्चितच त्या निष्ठेचं फळ त्यांना भविष्यात मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्व या भागामध्ये काम करता, आपल्या सर्वांच्या शुभ आशीर्वाद त्याच्या पाठीशी निश्चितच भविष्य काळामध्ये पक्षाच्या पाठीमागे राहावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या प्रत्येक समस्येसाठी राष्ट्रवादी सक्षम आहे. आपल्या प्रत्येक विकास कामासाठी भविष्यामध्ये जर विकास कामं ह्या भागात करत असतील तर निश्चित आपण सर्वांनी राष्ट्रवादी पाठीमागे उभं राहावं असं मी आपल्याला आवाहन करतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.